आणि घरी यायचं सगळ्यात मोठं कारण माहिती आहे का, असली बाप झालेले का नाही. आज एकही बारक्या पोराचा डान्स करायचा मूड नव्हता भाई. मी काय करतो, काय नाही, याला म्हणतात जागीरदारी. अरे भाई, त्या चवीमुळे तर आलोय पळत मी.
लोक मला काम केल्याशिवाय जेवायला नाही देत. तर आल्यावर मला पाणी पण नाही दिलं.
असते भाई, मी तर असंच वागवतो सगळ्यांना. अरे ते झाले उगाच त्याच्यात हलवत काय बसते 10 वेळा. तर तेल टाकले, अगं भाई मरते त्याच्या आईच्या गावात. आणि जे नवीन बनणार आहे का नाही ते मी खाणार आहे. तर कसं बनणार आहे मम्मी, का माझ्या हाल हाल लावले तिथे भाई. दोघी काय करायला लागले का नाही काय कळना झालंय. बनवत मला मूर्ख बनवायला लागले तर दुसरं कळायला लागले. तर भावांनो आलेलो आहे घरी. आणि घरी यायचं सगळ्यात मोठं कारण माहिती आहे का, कारण आज बायकोने जी भाजी केलेली ना टोमॅटोची चटणी, और बाप असली बाप झालेली का नाही, ती फक्त खायला आलं. आणि मी खायला कशात बसलो, डायरेक्ट डायरेक्ट ज्याच्यात भाजी बनली आहे त्याच्यातच भात टाकलाय भाई, सगळा भात संपवलाय. एवढी भारी झालेली ना भाजी, एवढी भारी खतरनाक. मला माझा क्लास 5 वाजता आहे, आता 4:30 वाजलेत. मी फक्त 15 मिनिटं भात खाण्यासाठी आलोय भाई. एवढी भारी बाप झालेली ना भाजी, ती सगळी संपवली, सगळा भात सगळी भाजी सगळी संपवली भाई, एवढी भारी झालेली. आता इथून निघूया, आवर खातो जेवतो. आता थोडंसं राहिलं भाई, थोडंसं राहिलं, जेवतो मस्तपैकी, वापस तयार होऊया, निघूया. हेल्मेट घालूया. सो आता जरा फ्रेश होऊ आणि क्लास चालू करू. आज एकही बारक्या पोराचा डान्स करायचा मूड नव्हता भाई, असला थकवलाय का नाही आज मला. डान्स म्हणजे जो शिकवतोय ते नाही केला, बाकीचंच एवढं केलंय मस्ती की मी एवढा थकलोय भयानक. आज हालत खराब आहे. <laughs> आ बचा बचा करून बजा बजलाय माझा. चलो दुसऱ्या क्लासवर let's go. बघा तुम्हाला आधी हे बघा, हे इथं लसूण सोलते, हे इथं भांडे घासते, आणि मी काय करतो काय नाही, याला म्हणतात जागीरदारी. <laughs> आव्हान मास थाटा.
मेनिनिस्ट आहेस तू, मेनिनिस्ट.
मेनिनिस्ट म्हणजे
फेमिनिस्टच्या ऑपोजिट मेनिनिस्ट.
रवी गुप्ता फॅन्सना माहिती असेल.
फेमिनिस्ट. तर सकाळ मगाशी जो भात खाल्ला का नाही, हे हे भरून होतं, <laughs> हे आणि हे भांड भरून, हे सगळं संपवलंय मी.
म्हणजे बघा माझ्या हाताला किती चव असेल.
अरे भाई, त्या चवीमुळे तर आलोय पळत मी. म्हणलं क्लास नंतर, आधी भात खाऊया.
जर दोन वाट्यांचा भात एकटा माणूस खात असेल
तर कसला दणका दिलाय बघा जेवणात.
तर माझ्या हाताची चव बघा किती असेल.
आता जरा आपण आता तो बघा चांगलं चांगलं नीट सोल.
मग हे बघ, कष्ट करते मी. लोक मला काम केल्याशिवाय जेवायला नाही देत. आल्यावर काय ना काहीतरी
हे बघ हे काय म्हणते हे, म्हणे ही लोक मला काम केल्याशिवाय जेवायला देत नाहीत.
आल्यावर अशी कामं सांगतात काय ना काहीतरी, स्पेशली हा हे म्हणजे हे आमचे जीजू.
मामा, असलं काय नाही. तुमची पोरगी एवढी नाटकी आहे का नाही? हो पे, हट. एवढी नाटकी आहे का नाही, नुसती नाटकी करत असते बघा, नुसती नाटकी. हे बघा तिथे ऍक्टिंग बघा ती.
आल्या आल्या मला बसून पण नाही दिलं.
तू आली का मी आलो पहिला?
मी आले, मी आले आणि मी
तू आले नाही, तू आले सोल्ले.
हे आले नाहीये.
हे लसूण.
हे लसूण आहे. आणि मी आले तर आल्यावर मला पाणी पण नाही दिलं.
एक नंबरची लबाड.
आणि वरून मला हातात लसूण आणि ही प्लेट दिली. मला बोलला, हे सोल, त्याशिवाय तुला जेवण नाही मिळणार. असं असं चाललंय हे सगळं.
असंच असते बाई, मी तर असंच वागवतो सगळ्यांना. तुम्हाला जेवायचं असेल तुम्ही घरी या, घरात कांदे कापा, मदत करा, तुम्हाला जेवण मिळलं जाईल.
तर तुम्ही येऊन काम करा. नाही तर तोपर्यंत जेवण नाही मिळणार.
नाही नाही, तोपर्यंत जेवण नाही मिळणार. जेवण मिळायचा संबंधच नाही.
आणि जर काहीच जमत नसेल तर भांडी धुवा.
नाही
अगदी तुम्हाला काहीच नसेल जमत.
भांडी धुवा, नाहीतर फरशी मारून जावा.
त्यातलं काहीतरी करा, पण काहीतरी केलं पाहिजे.
काय तरी केलं पाहिजे, त्याशिवाय जेवण मिळणार नाही. तर आज अंकिता आणि राधा बनवायला लागल्या चकुल्या. मम्मी, फायनली मी मम्मी चकुल्या खायला लागलोय तुमच्या मुलीच्या हातच्या. आणि हे बघा रेसिपी बघा, मिस्टर शेफ बघा वरती, मिस्टर नाही मिसेस काय.
हे करायचंय का तुला?
नाही नाही, कट करून टाकलं तरी चालेल.
आलं फ्रीजमध्ये.
तर चकुल्यासाठी आधी मळायचं असतं पीठ.
पण ह्याच्यात नॉर्मल पीठ नाही आहे, ह्याच्यात मी चटणी, हळद, मसाले टाकलेत जरा.
मिक्स केला मी.
म्हणजे लेट झालं का?
नाही.
आणि ही डाळ आहे, ही डाळ आता ह्याच्यात टाकायची.
ही डाळ ह्याच्यात टाकायची आणि कालवून खायचं.
हा.
आणि ते तू खा, आम्ही आमचं आम्ही बनवून खातो.
तू खा. एक्झॅक्टली सेम. आमचं आम्ही दुसरं बनवून खातो काहीतरी. त्यात टाकून खा.
तर असं मळायचं.
तिथे शेंगदाणे पण आहेत बघ या साईडला.
तेवढं.
कच्चे, ते भाजलेले शेंगदाणे.
कच्चे कच्चे तर धागे असतात. कच्चे धागे सच्चे प्यार के ना तोडना.
अरे पण चपाती आणि भाकरी बनवणाऱ्या माणसं तो कधी खाऊ घालणार आहेत चपाती आणि भाकरी?
मी सॅटर्डेला बनवतो.
एक्झॅक्टली. काय
सॅटर्डेला मी नाहीये ना, सॅटर्डेला मला सुट्टी असते अहो.
मग मी करतो की माझा मी सेपरेट.
कुठल्या बायकोसोबत राहता तुम्ही?
विसरलेत ते.
माझं मी दुसऱ्या बायकोसोबत राहतो.
जीजू जीजू विसरले.
हे फक्त कॅमेरा चालू आहे म्हणून हिचं जिजू जिजू चालू बरं का, नाही तर <laughs> एक नंबरची बंडल बाई.
पण मी जीजूच बोलते तुला.
तुला बरोबर आहे मामा. जेव्हा कॅमेरा बंद होतो का बघा असे म्हणते, ए इकडे रे, ए तांब्या पाणी आण, ए हे कर, ए ते कर. ह्या दोघी मामा कसे वागवतात मला माहित आहे.
हा बिचारा म्हणूनच सुकलाय तो.
माझे हाल हाल चालत बाबा परमेश्वरा.
हाल हाल चाललेत म्हणूनच वेट गेन झालंय.
हा तेच म्हणून सुकलाय तो.
सुकलाय.
वेट गेन झालंय, पोट सुटलंय, एवढे हाल चाललेत त्याचे.
वेट गेन झालंय त्याचं.
हो का? तर असा विषय आहे की एवढं प्रॉपर पीठ मळलं जातं विषय. आणि हे आणि हिचं शहाणपण बघा, झालेलं भांडं वापस गॅसवर ठेवलंय, डाळ झाले.
कशात
इथं एक्झॅक्टली.
साईडला ठेवलंय ते.
कसं आहे, हिची बाजू लगेच हे घेते, पण माझी बाजू मांडायला कोण नाही हो.
सुरी कुठे का?
माझी बाजू मांडायला कोण आहे या जगात, कोण नाही.
सुरी.
ठीक आहे, समोर
हा
बघा एकमेकाला कसं, त्याला हे पण आहे, सगळ्यालाच हे असतं.
त्याला हे पण आहे. एक अजब सी हलचल दिल में.
बघ, बाय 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 बाय, कसलं चाललंय तयारी बघा, कसले प्रिपरेशन कसलं चाललंय बघा.
जावई बापूंना खुश करायची तयारी चालू आहे.
एवढे दिवस झाले चकुल्या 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 चकुल्या.
चकुल्या चकुल्या चाललंय ना गजर.
हो तर माई, मामा, मामी, मम्मी, पप्पा, अंकिता, राधा फायनली मला चकुल्या खायला घालायला लागल्यात. मी कधी चकुल्या खाल्ल्या नाहीत, कारण चकुल्या मी नाही खाल्ल्या, खाल्ल्या नाहीत मी चकुल्या, चकुल्या चकुल्या मी नाही खाल्ल्या, मी खाल्ल्या नाही चकुल्या.
एवढी कशी काय एनर्जी येते रे तुला?
एक्झॅक्टली.
एवढी एनर्जी कुठून येते? युजली असं म्हणतात,
अगं हा गोड चेहरा बघितला की एनर्जी येते का माझे राणे? इकडे बघ बरं जरा. हो.
युजली असं.
यासाठी मी मेहुणीला घरात बोलवतो, घरात बोलवतो, कामाला लावतो बाबा.
काम करायला तेच आल्यावर मला तेच बोलतो पहिल्यांदा, काम कर त्याशिवाय जेवण नाही मिळणार तुला. <laughs>
कसला कापलाय लसूण बेकार व्हायचा.
कढीपत्ता किती छान मिळाला आज, ताजा टवटवीत.
हा ना.
कढीपत्ता का छान मिळाला सांग बरं?
नाही सांगायचं मला आणि ऐकायचं पण नाही. रस्सा जास्त करायचा आपल्याला.
रस्सा भाई, चपातीत रस्सा टाकायचा?
येस.
रश्श्यात चपाती टाकायची.
हो म्हणजे चपातीत रस्सा नाही टाकायचा का?
हा.
रस्त्यात चपाती नाही टाकायची, चपाती तर रस्त्यात टाकायचं.
चपाती पण नाही.
मग
नुसतं कणिक.
नुसतं कणिक हाणायचं बघा मला, नुसतं कणिक.
इकडे इकडे कुठे चाललंय?
बसतो की जाऊन बाहेर.
नाही, मी काम करतो आणि तू कसं काय आराम करू शकतोस?
बघवत नाही.
कसम खा के कहूं टिंग टिंग.
रेसिपी दाखव ना गाईज ना.
गाईज ना, हे बघा, हे बघा रेसिपी. गाईज लोकांनो, रेसिपी बघा.
त्यांना प्रिपरेशन चालू आहे आता सध्या.
ह्याने आलं सोलायला लागले आणि हे पीठ कणिक मळायला लागले आणि गॅस इथं.
आणि काही माणसं फक्त उभी आहेत बघत बघत.
हो, कारण ते काही माणसं खूप सारं.
जी बिचारी कामाने सुकली आहेत ना, ती माणसं बघत उभी आहेत.
लय ग, नवरा माझा खूप कष्ट करतो ग.
हा तेच.
सकाळी 7 वाजता जातो, तिथनं परत, पण मी सिरियसली बोलते, सकाळी 7 वाजता जातो.
जातो. कोरस चुकीचा मिळाला वाटतं माझा.
कळली का थट्टा कशी लावल्या माझी? कळली ह्या दोघींनी कशी थट्टा लावल्या माझी?
मला तू खूप हार्डवर्किंग आहेस. काश मी तुझ्या एवढी हार्डवर्किंग असते. हळू हळू.
आमचा नळ वाकला.
शी शी यार, मला नाही हात धुवायचा तुझ्या.
आमच्या नळाला सर्दी झाली, सर्दी खोकला ताप झाला आमच्या नळाला. कसलं क्यूट पीठ मळणीस लागत हो बघ, एवढं एवढंस. आणि हे बोकड कापल्या का आलं कापायला लागले.
खाणारे तीनच लोक आहेत. हा हा
त्याला ठेचू का
ठेच,
हा थोडं.
खलबत्त्याने?
अरे हिला ठेच, हिला
हा गरज आहे ना.
हिला ठेच, हिला हिला.
माझ्यावर नेहमी जळत असतो हा माणूस.
बघू बरं इकडं तुझं मुखडा.
विचार करत बसलाय.
हे जर तर कळतंय, हे काहीतरी कुटायला लागले. हे बघा, ही अशी गोष्ट कापते की तिलाच माहित आहे काय कापते.
मी तिला साथ देते. येस.
अरे ते झालंय, उगाच त्याच्यात हलवत काय बसते 10 वेळा.
अरे ते मी,
आणि गॅस पण बघा,
अरे मी नाही लावायचंय मला ते.
गॅस पण चालू नाही. पण ही जी ऍक्टिंग बघितली का, एवढी रिअलिस्टिक ऍक्टिंग आहे भाई ही जी. असे वरण हलवत बसले असे की भाई मी केले म्हणे. अरे 10 वेळा वरण का घरी घेऊन जाते का वरण?
अरे मला हा ओळखा बघूया कुठल्या डाळीचं वरण आहे. सांग बघूया कुठल्या डाळीचं वरण आहे.
सांग बा, हे डाळ कुठली आहे सांग बघू.
हा सांग, कुठली डाळ आहे सांग. तू हे जर ओळखलं ना तर तुला.
तूर,
तूर.
चना,
चना.
मसूर.
चण्याची डाळ कशी असते, कुठल्या कलरची असते?
चण्याची डाळ असते लाल डाळीसारखी.
आणि मसूरची डाळ?
मसूरची डाळच लाल डाळ असते.
बरं, मग चणा?
काय माहित डाळ आहे बाई, खायचं काम करायचं का?
ही कुठली डाळ आहे सांग.
ती
कोणती आहे?
ती पाटणकरांची डाळ आहे.
उगाचच काही बडबडतो बाबा माणूस.
जर ही ही डाळ ओळखलीस ना, तुला एक्स्ट्रा चकुली खायला मिळेल.
ती डाळ आहे तुरीची तर नसणार, कारण हिला पित्त होतं तुरीच्या डाळाने. ती आहे मूग डाळ.
मला पित्त नाही, तुरीच्या डाळीने सगळ्यांनाच पित्त होतं.
सगळ्यांनाच भेटतो.
सगळ्या.
युजली ना चपाती लाटून त्याचे तुकडे तुकडे करतात, पण मी डिझाईन करणार अशी काहीतरी वेगळं. आपल्याला भरपूर वेळ आहे.
बघा हिने हे बघा, रेसिपी बघा ह्यांची. तर तेल टाकले. अगो बाई, मरते त्याच्या आईच्या गावात.
अरे.
अरे गॅस कमी कर. ओ बाई, काहीतरी पराक्रम चालला.
ए, हिंग.
हा.
हिंगला इंग्लिश मध्ये काय म्हणतात सांगा?
हिंगो. हे काय टाकलंय ते तरी सांग.
आलं आणि लसूण.
आलं आणि लसूण.
आलं आणि लसूण आम्ही घरातच कुटतो आणि टाकतो बाई.
आम्ही फ्रेश टाकतो सगळं.
हो.
आम्ही पेस्ट नाही यूज करत.
तर आधी टाकलंय तेल, त्याच्यात जिरं, मोहरी, आलं आणि हिंग असं टाकलंय. आणि 10 वेळा तो वरणाचा जो चमचा आहे ना, त्याचा चालला इथं तमाशा. तमाशा एकाच वरणाच्या पळीचा चाललाय बाई.
ए, हे टाकलं का?
काय?
काय म्हणतात त्याला?
म्हणजे ह्या दोघींना म्हणतात काय तेच माहित नाही आणि बनवायला लागलं.
कढीपत्ता टाकलाच नाही.
टाकलं टाकलं मसाला.
तिला तर माहित बी नाही काय टाकतात.
कढीपत्ता चांगला टाक, कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो.
टाकलं.
नाही नाही.
गुजराती आणि मराठी स्टाईल मिक्स करून करून.
हे बघा, चकोल्याचं काय करायचं चाललंय. काय चकोल्या मम्मी?
लाटून करू ना, नाही तर का असंच करायचं काहीतरी.
मम्मी,
लाटून बोर झाला आता, असं काहीतरी नवीन करूया.
आणि जे नवीन बनणार आहे का नाही ते मी खाणार आहे. तर कसं बनणार आहे मम्मी?
हा, आमचा एक्सपेरिमेंट.
बर, नको खाऊ.
कसं आहे मम्मी? बघितलं का हिचा असली चेहरा? नको खाऊ म्हणले.
नको खाऊ.
आता मला कसं कळणार ओरिजिनल चकोल्या कशा आहेत मम्मी?
नको कळू दे.
हा ना.
ही पण म्हणते नको कळू द्या. मग या कसल्यात बघितले का? माझ्या हाल हाल लावले त्यांनी.
मी केवढं चिंबुकलं गेलं.
असले असतात का चकोले? बाई, असल्या असल्या चकुल्या.
अरे, ते असं एकच मोठं गोल लाटतात आणि त्याला असं काप करतात.
मग तसं कर की.
नाही, मला असं करायचंय. माझ्या मनाची इच्छा, कणिकच जाणार आहे ना त्याच्यात.
हा, तसंही खाल्लं तरी काय सेमच आहे. तुला खायला मिळाल्याशी मतलब आहे ना.
ऐकलं का हिचं? तुला खायशी मतलब आहे म्हणे. बघितलंय किती सेवा चालली म्हणजे.
तिखट आहे का गं हे?
हं? ते नाही, हे टाक.
अगं काय काय टाकतेस?
हे तिखट आहे का पण ह्यातलं?
अहो काही टाकायला लागलेत भाई, हाताला घावल ते टाकायला लागलेत. खिचडी बनवते का काय?
तू काय केलं होतं रे खिचडी बनवताना?
मी खिचडी बनवतोय सरळ सांगतो ना.
गरम मसाला,
अगं पण तू काय काय टाकलेस सांगशील का?
मला जे मसाले भेटतील ते.
हो का? ह्या बाईने काय केलं माहितीये का?
हे काय?
सब्जी मसाला आहे.
सब्जी मसाला टाकलाय, हळद टाकले, ह्यो मसाला माहित नाही कुठला, जिरं टाकले, लाल मिरची टाकले आणि हे कांदा लसूण कांदा लसूण चटणी टाकले.
सगळे मसाले टाकले त्याच्यात. मस्त वास येतोय. वास वास बघ.
वास कॅमेऱ्यातनं जाणार नाही, पण भाई फुल तुडतुडी चालू विषय.
वा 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 वा. शेंगदाणे.
येस.
हे तुम्हाला येतं ना जे पण काय तुम्ही बनवत आहे.
होय होय, एक्झॅक्टली.
चकुलीच्या नावावर काही खायला घालाल.
तू बनवलेलं काही आम्ही खातो ना.
काय मी काही बनवत नाही, मी बनवतो
एक्झॅक्टली, हा.
खिचडी.
खिचडी नाही, मी खूप काही बनवतो.
खूप काय मध्येच खिचडी येते फक्त.
थांबा जरा, मी तुम्हाला सांगतो की काय बनवू शकतो मी. आता मला कळालंय की ही डाळ कशासाठी आहे, हे ह्याच्यातच टाकायला लागले. मरतय मरतय बाबा बाबा, धूर काढलाय, धूर काढलाय पोरीनं, धूर काढलाय. वा.
शेवटी सगळीच वतली.
होय भाई, कसलं भारी आलंय बघ. हो हो, वेगळं वेगळं, इकडं वेगळं, तिकडं वेगळं, कलरफुल.
कलरफुल.
मग हे तर तिखट तिखट डाळ झाली की.
तेवढंच नाही खायचं आपल्याला. पाणी घे आणखी थोडं.
इथं बघ आहे त्या ह्याच्यात.
टाक. बस बस.
बास का?
मग बास कोण म्हणायचं आणि वरडायला लागलं. मला बास म्हणल्याशिवाय कसं कळणार? बस बास. चकुलीच्या नावावर काय बाई, दोघी काय करायला लागले का नाही
दे.
हे टाकायचं का?
काय कळाना झालंय.
उकळू दे ना, उकळल्यावर टाक.
नाही, पण हे टाकायचंय का सांग.
मला एवढं तर कळालंय, ह्या दोघी चकोल्या नाही बनवत, मला मूर्ख बनवायला लागले तेवढं तर कळालंय. हो कोण लाटलं लाटलं भाई, लाटलं, विषय घेतलं, लाटला घेतलं. मम्मी मम्मी, पोरगी चपाती लाट लागली.
खायला बरोबर.
एक्झॅक्टली, तुझ्यासाठीच आहेत त्या.
हा ना. तर आधी अशी चपाती गोल मळून घ्यायची, लाटून घ्यायची आणि त्याचा कापण्या करायच्या.
मळून नाही, लाटून म्हणतात.
कापण्या जरा बारीक मोठ्या झाल्या तरी चालतात.
कसंही चालतं.
तुम्ही मला कसंही खाऊ तर घालायला लागली, एवढं तर कळालंय मला. Happy birthday. आता तू काय करते?
चाट टाकायला करते.
पण हे काय आहे?
चिंच आणि गूळ.
चिंच आणि गूळ टाकणार आता त्याच्यात.
हो का?
टाकू का पाणी?
तर हे
टाक, थोडंसंच टाक. बस.
चिंच घेतलंय, त्याच्यात थोडं पाणी टाकलं आणि ह्याच्या हातात गोळ आहे आणि हे पण त्याच्यातच टाकणार. हे दोन गोष्टी त्याच्यात टाकणार ना
येस, आम्ही जरा गुजराती पद्धतीने बनवतो.
गुजराती पद्धतीनं.
जेवण बनवायची प्रत्येकाची आपापली स्टाईल असते.
डाळ ढोकळा.
You know. जास्त होईल का ग?
नाही म्हणतो सगळ्यांना घेतलं ना, थोडं थोडं टाकते यातलं. हे आम्ही त्यात मिक्स करणार आहे सगळं. ह्याला पण टाकतो ह्याच्यामध्ये.
हो, ह्याला पण टाकला त्याच्यामध्ये, केला आडवा त्याला. जाईना देव.
पाणी पडलं.
मीठ मीठ.
मीठ विसरलो.
आमचे रेसिपीज अशाच असतात जरा गोंधळातल्या आणि अशा कन्फ्युज. तरी पण तुम्ही करून बघा, छान लागते.
तर चवीनुसार मीठ.
आधी नाही ना टाकलं फोडणीत?
नाही, काहीच नाही.
तर असे थोडेसे गोल छोटे छोटे सर्कल केलेले त्यात टाकले.
आम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये बनवलं.
इकडचं दाखव.
तर हे असं एक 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 उचलायचे आणि टाकायचं बाई, उकळून घ्यायचं ह्याच्यात आता विषय.
गॅस कमी करतो का बा?
That is it. It घ्या डोक्यात हाना. That is it. असा विषय. ऐसी दिवानगी आहे. This is called चकुल्या.
ह्याला चकुल्या का म्हणत असतील सांग?
काय माहित का चपातीच्या चपाती चकुल्या ल्याचा काय संबंध आहे? हा ल्या म्हणजे
मला पण नाही माहित का म्हणतात.
प्लीज गाईज, ज्यांना पण माहित असेल चकुल्याला चकुल्या का म्हणतात त्यांनी कमेंट करून सांगा.
याला वरणफळ पण म्हणतात.
वरणफळ, ह्याला वरणफळ पण म्हणतात. बाय the way आताच म्हणली.
वरणफळ, वरण काहीतरी अजून म्हणतात.
ह्याला दोन नाव आहेत, एक वरणफळ, एक वरण काहीतरी.
वरण काहीतरी नाही रे.
आणि हे पण सेम प्रोसेसनी मळायचंय आणि त्याच्यात टाकायचंय. काय बनवलंय तू?
चकुली. चकुली.
चकुलीनी बनवली चकुली.
चकुली.
दुसरी चपाती मळायची चालली आहे, दुसरी चकुला ले करायची चालली आहे. बघ परत.
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chakuli, happy birthday to you.
happy birthday Ankita, happy birthday.
कुणाच्या घरी वाजवायचा कार्यक्रम असेल तर प्लीज हे कॉन्टॅक्ट साधा.
Contact करा.
येस, एक पद्धत असते कापाची,
आता हे शिकवणार आपल्याला.
अँगल बिंगल दुरी आकायची, जरासं चुकतंय.
हे एवढं मोठं काय ठेवलंयस मध्ये गॅप?
ए थांब ना, कापतो.
मधली केवढी चपटी केली, एवढी छोटी पिठात विरघळून जाईल.
ए, कारण मी भेदभाव करत नाही. मी चपटी, संत्रा, देशी, इदेशी सगळं असतंय आपल्याकडे.
अहो साहेब बास, लय बारीक नका करू.
<laughs> मी चकुल्या बनवल्या,
मी
म्हणजे ह्या दोघींनी,
मी
हे असंच असतं, हे असंच असतं नेहमी.
म्हणजे ह्या दोघींनी बनवल्या.
मेनिनिस्ट
मी हातभार लावलाय.
मेनिनिस्ट.
मिनी निस्ट नाही बनवली, ह्यांनी बनवली. मिनी नाईस्ट नाही बनवली. मी चकुल्या बनलेल्या आहेत आणि चकुल्यामध्ये चाललेलं आहे मीठ पिळायचं, अबो लिंबू पिळायचं.
शी, मीठ पिळायचं.
लिंबू पिळलेला आहे मॅडमनी मस्त पैकी. विषय दुसऱ्या मॅडमनी घेतलेला आहे लिंबू.
ते माझं ताट तयार करतीये.
बीबी.
बीबीके वाईन्स पडलं त्याच्यात. चला, आता टेस्ट करूया कसा विषय.
तू टेस्ट कर.
हो, मीच करणार ना, मीच खातोय कारण पहिलं.
फर्स्ट टाइम खातोयस ना?
You are a first time eater, no?
Yes.
Yes, I am a first time eater. He is, she and she daily eating.
ह्याच्यात लिंबू पिळून पण छान लागतं आणि तुपासोबत पण छान लागतं. आणि ह्या जे आदन आहे हे भातासोबत तर जे लागतं.
कसं आहे?
वाव.
स्वतःच बनवलं, स्वतःच खाल्लं. मला म्हणले पण नाही.
शाबास शाबास. बनाने वाले के हाथ चूम लो.
ए हातांनो.
<laughs> साव.
अरे बाप, भाई भाई.
आता सारखं बनवायला लावणार बघ, है ना?
हे आयुष्यात मुकलेलं माझ्याकडून.
ह्याच्यामुळेच मी खालून खाऊ घालत नव्हते.
सकुले.
कसं?
बाप, एक नंबर बाबा, खरंच.